प्रतिबिंब जनमानसांचे.
भाजप शहर जिल्हाध्यक्षबाबत निर्णयच नाही, अभय आगरकरांचे अभिनंदन करून समर्थक पडले तोंडघशी. Ahilyanagar जिल्ह्यातील भाजपच्या तीन जिल्हाध्यक्षांपैकी दक्षिणेत दिलीप भालसिंग तर उत्तरेत नितीन दिनकर नियुक्त झाले आहेत. Ahilyanagar शहर जिल्हाध्यक्ष पदाची निवड अद्यापही प्रलंबित असल्याची खात्रीशीर माहिती आहे, असे सांगताना सोशल मीडियावर आज सकाळपासून भाजपच्या शहर जिल्हाध्यक्षपदी पुन्हा ॲडव्होकेट अभय आगरकर यांची निवड झाल्याच्या पोस्ट फिरत आहेत. तसेच त्यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर निवडीचे आणि अभिनंदनाचे फ्लेक्स व्हायरल केले जात आहेत. परंतु आगरकर यांची निवड झालीच नसल्याची अधिकृत माहिती असल्याने अभय आगरकर यांचे समर्थक चांगलेच तोंडघशी पडले आहेत. या प्रकारामुळे भाजपातील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. आज सकाळपासून भाजपच्या Ahilyanagar शहर जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट अभय आगरकर यांची फेरनिवड अशा आशयाच्या पोस्ट फिरत होत्या. तसेच अभिनंदनही केले जात होते. परंतु आज दुपारी झालेल्या एका कार्यक्रमात स्वतः अभय आगरकर यांनीच Ahilyanagar शहर जिल्हाध्यक्ष पदाबाबत निवड झालेली नाही, तसे कोणतेही पत्र मिळालेले नाही. सोशल मीडियावर फिरणारी यादी ही तिरंगा यात्रा व अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाची जबाबदारी असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नावे आहेत, असे माध्यमांशी बोलताना सांगितले. Ahilyanagar शहर जिल्हाध्यक्ष पदाबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. या पदासाठी मोठी रस्सीखेच असल्याचे बोलले जाते. भाजप शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी सचिन पारखे, बाबासाहेब सानप, बाबासाहेब वाकळे, धनंजय जाधव यांनी वरिष्ठ पातळीवर फिल्डिंग लावली आहे. यांच्यातील एकाची भाजपच्या Ahilyanagar शहर जिल्हाध्यक्षपदी निवड होण्याची शक्यता असल्याचे भाजपच्या गोट्यातून सांगण्यात येत आहे. परंतु भाजपमधील अंतर्गत गटबाजीमुळे आगरकर यांची पुन्हा वर्णी लागते की काय हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.